पाटणच्या खोऱ्यामध्ये अशी खूप ठिकाणे दडली आहेत. निसर्गाने नटलेला प्रदेश, हिरवीगार वळणावळणाची घाटवाट, निसर्गाच्या सानिध्यात असलेले एक सुंदर जागा, सह्याद्रीच्या डोंगर रांगेमध्ये एक जागृत देवस्थान. पावसाळ्यात फिरताना निसर्गाचं सुंदर रूप आज आपण पाहणार आहोत. satara जिल्ह्यातील patan तालुक्यात येणारी ही जकुआई देवीचं मंदिर.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या भटकंतीमध्ये. मित्रांनो, आता पावसाळा सुरू आहे, छान असं वातावरण झालंय, हिरवीगार चादर या डोंगरावर पसरलेले आहे, निसर्गाचं अद्भुत दर्शन आपल्याला घडतंय आणि अशातच एक सुंदर ठिकाण आपण पाहतच असतो. असंच काही जाकुआईचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या सभोवतालचा परिसर अगदी बघण्यासारखा आहे, नयनरम्य असं सुंदर लोकेशन आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हेच ठिकाण आज तुम्हाला दाखवणार आहे. मी कधी गेलो नव्हतो, पण बऱ्याच वेळा ते ऐकलं होतं की तिथे जावावं पावसाळ्यात आणि पावसाळ्यातलं तिथं दृश्य कॅप्चर करायचे. असंच एक आडवाटेचं ठिकाण आज एक्सप्लोअर करणार आहे. तर चला मग आपल्या आडवाटेच्या भटकंतीला आपण सुरुवात करूया.
आपला प्रवास सुरू होतो तो अशा सुंदर नजाऱ्याने, जिथे एकापेक्षा एक निसर्गाचं अद्भुत दर्शन होणार होतं. ढेबवाडीपासून डोंगर माथ्यावर जाण्यासाठी अशी ही सुंदर घाटवाट, गर्द वनराईच्या सावलीतून प्रवास करताना येणारा सुखद अनुभव, अविस्मरणीय प्रवास होता. सध्याच्या काळात रस्ते आता प्रत्येक गावापर्यंत पोचले आहेत, त्यामुळे छोटी मोठी वाड्या आता जवळ येऊ लागल्या आहेत.
मित्रांनो, तर आपण वाटेतच आहे, लवकरच त्या ठिकाणी आपण पोचणार आहे. पण आता या रस्त्यावर आणि या ठिकाणी यायचं असेल तर कसं यायचं, तर या ठिकाणी यायचं तर आपण कराड, ढेबवाडी, bhosgoan आणि आब्रुळकरवाडी असं हे गाव आहे आणि त्या गावापासूनच वरती त्या मंदिराचं स्थान आहे. आणि येता येता काय जबरदस्त आपल्याला लोकेशन बघायला भेटलं. एक नंबर असे भन्नाट आपल्याला भारी भारी नजारे बघायला मिळतात. आणि खरं सांगतोय, एवढं आता जे पावसाळ्यात म्हणतात का नाही की पाटणचा भाग फिरायचा, तर त्यातलं हे ठिकाण म्हणजे अगदी नयनरम्य असणार आहे. तर माझ्या पाठीमागे बघू शकता असं सुंदर आपल्याला असा पूर्ण परिसर म्हणजे पाटण तालुक्याचं खोरं, पाटणचं खोरं आपल्याला पूर्ण बघायला मिळते. समोरच आपल्याला मराठवाडी डॅम आहे, त्या डॅमचं सुंदर लोकेशन बघायला मिळते आणि असा हा सुंदर झाडाझाडातनं येणारा हा सुंदर रस्ता हा बघायला मिळतोय. तर असे छान छान लोकेशन बघत आपण त्या मंदिरापाशी जाणार आहे. अप्रतिम, वाह, काय नजर बघायला भेटतोय, एक नंबर आहे. समोर मंदिर आपल्याला दृष्टिक्षेपात यायला लागलंय, समोरच आपल्याला मंदिर दिसतंय आणि पावसानं पण सुरुवात केल्या, पाऊस आपल्याला त्या बाजूला दिसायला लागला. आता पाऊस इथं कधीही येण्याची शक्यता, आपण मंदिरात जाऊया. पण मित्रांनो खरं सांगतोय, इथे नसेल धुके किंवा धबधबे, पण जो दिसणारा अप्रतिम नजारा आहे तो खरंच अगदी बघण्यासारखा आहे. तर चला आता आपण जाऊया मंदिरात आणि मंदिरापासून काय काय लोकेशन बघा भेटते ते पाहूया. चला.
डोंगरदऱ्यातून मस्त प्रवास करत आम्ही त्या मंदिरापाशी पोहोचलो. सह्याद्रीच्या कुशीत विसावलेली ही सुंदर जागा. पावसाळ्यात इथे यायचं एक वेगळंच समाधान आहे. धुकं, पावसाची रिमझिम आणि देवतेचं आशीर्वादमय वातावरण. हे मंदिर वसलेलं आहे एका डोंगरावर, आंबरुळकर वाडीच्या जवळ. आता चांगला रस्ता मंदिरापर्यंत गेला आहे.
तर आपण आता त्या मंदिरापाशी पोचलो आहे. म्हणजे आपण आंबरुळकरवाडी तिथूनच वरती रस्ता आहे, डांबर रस्ता आहे, चांगला रस्ता आहे. त्या रस्त्यावरूनच आपण या सुंदर मंदिरापाशी पोचतोय आणि हे पाठीमागे मंदिर बघू शकताय, असं छान असं सुंदर वातावरणात हे मंदिर आपल्याला बघायला मिळतं. आणि असं वरती जकुआई भवानी माता मंदिर म्हणून हे इथं देवीचं स्थान आहे. तर आता आपण मंदिरात जाऊया, मंदिराचा आजूबाजूचा परिसर आणि मंदिराच्या आतमध्ये मूर्तीचं महात्म्य जाणून घेऊया. चला तर मग.
सुरुवातीला दोन दीपमाळ पाहून मंदिरात प्रवेश केला. मंदिराच्या प्रवेशद्वारावर लाकडी कोरीव काम पाहायला मिळालं. अगदी सुंदर पद्धतीने केलं आहे.
मंदिराच्या आत प्रवेश केला, अगदी मन प्रसन्न झालं. छान असं मंदिर पाहायला मिळालं.
मित्रांनो, मंदिराच्या आपण आतमध्ये आलोय आणि असं सुंदर मंदिर इथे बघायला मिळते. छान असं जीर्णोद्धार केलंय ग्रामस्थाने. अगदी बघण्यासारखं मंदिर आहे, प्रशस्त जागा आहे बसण्यासारखी. असं छान असं जीर्णोद्धार केलंय, त्याचबरोबर सुशोभीकरण चांगल्या पद्धतीने केलंय. हे आताच मला वाटतं मध्यंतरी काळात हे मंदिर जीर्णोद्धारास आलंय. तर आपण इथे आता पाहतोय देवींची मूर्ती. तर इथं आपल्याला भवानी माता इथे आपल्याला दिसते, त्याचबरोबर आपल्याला जकुआई तिथंही देवी विराजमान दिसते. म्हणजे अशा दोन देवींचे इथं आपल्याला स्थान बघायला मिळते आणि अत्यंत सुंदर स्वरूपात देवीचं दर्शन आपल्याला घडते. अगदी छान असं सुंदर सुबक मूर्ती इथे आपल्याला बघायला मिळते. आता आतमध्ये आपण जाऊ शकत नाही कारण कुलूप लावलं आहे. तर आपण त्यांच्या छोट्या मूर्त्या आहे इथं आपल्याला आहे त्या स्वरूपात आहे, तिथं दर्शन घ्यायचं आणि देवीचा आशीर्वाद घेऊन आपण आपला हा प्रवास सुरू करायचा.
जकुआई देवीचं मूळ स्थान मराठवाडीत होते. या देवीची कधीकाळी देवीचे स्थान या गावात होते. भाविकांची श्रद्धा भक्ती तिला लाभत होती, पण त्या गडबडीत तिच्या शांततेला मात्र सुरुंग लागला आणि एके रात्री या डोंगरावर निसर्गाच्या कुशीत झाडांचं सानिध्य, वाऱ्यांचं गाणं, पक्ष्यांच्या आवाजात इथे ती स्थायिक झाली. मंदिराच्या मागच्या बाजूला दोन छोटी मंदिरं आहेत. एका मंदिरात मुका नायकबा व दुसऱ्यात बवाता नायकबा.
वाह, काय शांतता इथे. पक्ष्यांचा आवाज, फक्त पक्ष्यांचा आवाज येतो, एवढी शांतता आणि प्रसन्न वातावरण आहे इथलं. आणि आता पावसाळा दिवस असल्यामुळे इथलं वातावरण एक वेगळंच मला आनंद भेटतोय, छान असं वाटतंय. आणि अगदी फक्त वाऱ्याचा असा मंद वाऱ्याचा आवाज आणि असा पक्ष्यांचा आवाज किती छान वाटतंय माहिती आहे का. आणि इथं मंदिराच्या मागे आलोय तर इथेही आपल्याला काही छोटेखानी मंदिरं बघायला मिळतात. आणि तुम्ही समोर बघताय एवढं सुंदर नजारा आहे, त्याचंही आपण तुमच्यासाठी हा नजारा पाहूया.
डोंगरावर पोचल्यावर फक्त मंदिरच नाही तर समोर उघडणारं दृश्य अविस्मरणीय होतं. चारही बाजूला डोंगररांग, पावसाच्या सरी आणि एक गूढ पण शांत वातावरण.
चला तर असा मंदिराचा आपण परिसर बघून झालाय. खूप छान असा मंदिराचा परिसर आहे. हे पाठीमागे आपण मंदिर पाहू शकताय. मंदिर बघितलं आणि त्याचबरोबर एक छोटेखानी मंदिर आहे आणि तिथे काय तर आपल्याला ते तलावाचा पाझर आहे, तिथून दिसताना आपल्याला धबधबा एक छोटासा बघायला मिळेल. बघा आपल्याला पाहायला मिळतोय का. त्याचबरोबर मित्रांनो खरं सांगतो, एवढं छान असं इथं पाहायला मिळतंय, म्हणजे अक्षरशः प्रत्येक बाजूला नयनरम्य असे दृश्य आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्येच हे पाठीमागं तुम्ही बघू शकता, एवढं जबरदस्त लोकेशन आहे. बिट्टू पण आपल्याबरोबर आज फिरायला असणार आहे, तोही आपल्याला जे या ब्लॉगमध्ये आपल्याला मदत करतो. स्वतः हे बघताय तुम्ही पाठीमागं असं सुंदर असं डोंगराची रांग, त्याच्यावर निसर्गाचं अद्भुत चमत्कार, म्हणजे ही सोनेरी चादर पसरले, बघायला खूप छान वाटतंय. भारी वाटतं बरं का ज्यावेळेस असा प्रवास करतो ना आपण, म्हणजे रस्त्याला कोण नसतंय, फक्त असं शांत ठिकाणी एक वेगळंच असं मस्त वातावरण आणि असं छान वाटतंय. ब्लॉग करायला अशाच ठिकाणी मला खूप आवडतात. आडवाटेची भटकंती ही कायम माझा जो स्लोगन आहे तो ह्यासाठीच, कारण इथे जी शांतता आणि जे प्रसन्न असं वातावरण भेटतं ना, हे कुठंच नाही. गर्दीच्या ठिकाणी किंवा असं ठिकाण मला अजिबात आवडत नाही. ह्या ठिकाणी खरा सह्याद्री, खरं आपल्याला म्हणजे निसर्ग जर अनुभवायचा असला तर अशा आडवाटेच्या भटकंती आपल्याला केलेलं पाहिजे आणि केल्यावरच हे सगळं बघायला मिळतं. मित्रांनो मंदिर बघा हे कसलं भारी दिसतंय ना. हे बघा की असं पूर्ण ही चादर आपल्याला दिसते पांघरलेली आणि असं हिरवंगार वातावरण झालं आणि त्याच्यामध्ये हे मंदिर, वाह, असं सुंदर पाझर तलाव इथे दिसतोय बघा, छान असं वाटतंय. त्याचबरोबर इथं जे मंदिर मागाशी मी तुम्हाला दाखवलं की पाझर तलाव आणि तिथून खाली छोटंसं असं असं छोटा धबधबा आहे, तोही बघायचा आहे म्हणून म्हणलं इथं यावं. पण असं हा चिखल झाला आहे नाही, त्यामुळं असं प्रॉपर खाली वाट नाही. छान वाटतंय बघा ते मंदिर, ते मंदिर आहे बघा. आणि तिथूनच छोटे खाणे असा धबधबा आपल्याला खाली जातोय.
हे मंदिर थोडंसं बाजूला आहे. छोट्या मंदिराची पण एक दंतकथा आहे बरं का. एकदा एक बैल चरत चरत इथे आला आणि एका दगडावर पाया पडला आणि असे म्हणतात की यामुळे या देवीचे स्थान इथे निश्चित झाले. आजही इथे दगडावर बैलाच्या पायाचे ठसे उमटलेला दिसतो.
मंडळी, तर काही ठिकाणं अशी ट्रेंडिंग नसतात, म्हणजे तिथं काय खूप काय असे आपल्याला लोकेशन किंवा हॉटेल्स किंवा बाकीच्या गोष्टी या सगळ्या बघायला मिळतील. तर काही ठिकाणं असे शांत सुंदर असे ठिकाण असतात. फक्त इथं आलं तर तुम्हाला काय करायचं आहे, तर इथं फक्त हा निसर्गाचा अनुभव घ्यायचा, निसर्गाचे हे सुंदर रूप बघायचं, पक्ष्यांचा आवाज ऐकायचा, वाऱ्यांचा ह्या मस्त स्पर्श घ्यायचा. हे जर अनुभवायचं असेल तर ही monsoon भटकंती. उगाच एका ठिकाणी जाऊन गर्दी करायची, त्या गर्दीच्या ठिकाणी जाऊन गोंगाट करायचा, मग या निसर्गाला अर्थच नाही. जे बघण्याचं जे खरं तुम्ही सह्याद्रीचं रूप बघायला येतं ते बघायला भेटत नाही. काही ठिकाणं अशी असतात ते फक्त अनुभवायचे असतात.
जर तुम्ही पावसाळ्यात निसर्गाचा आणि भक्तीचा संगम अनुभवायचा असेल ना, तर एकदा या ठिकाणी भेट द्या. कमीत कमी गर्दी आणि जास्तीत जास्त निसर्ग आणि अपार शांतता.
वाह, काय मस्त ठिकाण बघायला भेटलं ना, छान आहे ना ठिकाण. ही होतं जकुआईचं सुंदर मंदिर आणि त्या मंदिराची माहिती. मित्रांनो, पाटणच्या खोऱ्यात खूप काही बघण्यासारखं आहे. तशाच छोट्या छोट्या वाड्या आहेत, त्या वाड्याचं महात्म्य आहे, त्या वाड्यामध्ये असणारं देवाचं स्थान आहे, त्या देवाचंही महात्म्य आपल्याला बघायला मिळते, ऐकायला मिळतं, गोष्टी आहेत. त्याचबरोबर इथं असणारा हा सुंदर निसर्ग बघायला मिळतोय आणि पावसाळ्यातलं असं सुंदर वातावरण स्वर्गाहून सुंदर असतं, हे तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बघता. खूप काही ट्रेंडिंगचे ठिकाणं असतात, पण काही असेही ठिकाणं असतात की त्या गोष्टी तिथे जाऊन अनुभवायच्या असतात. मित्रांनो, कसा व्हिडिओ वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महत्त्वाचं, मी असेच सुंदर सुंदर ठिकाणं तुमच्यासाठी कायम घेऊन येत असतो, तर असे तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एक आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.